दिघी सागरी बोर्ली पंचायतन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जनतेशी पोलिसांचे खूप चांगले संबंध आहेत. गावामध्ये सर्व धर्म समभाव हा नेहमीच मूलमंत्र राहिला असून गावातल्या विविध समाजातील नागरिकांमध्ये एकोपा, एकता, प्रेम, आपुलकी नेहमीच दिसून येते. सामाजिक सलोखा आणि एकात्मतेसाठी सर्व समाजातील लोक एकत्र येणं गरजेचं आहे. रमजानच्या पार्श्वभूमीवर समाजामध्ये सलोखा राहावा, हिंदू मुस्लिम ऐक्य राहावं यासाठी सर्व धर्मामध्ये समानतेची जाणीव करून आपापसातील बंधुभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी दिनांक 24 मार्च 2025 रोजी सायंकाळी दिघी सागरी बोर्ली पंचतन पोलीस ठाण्यामध्ये अप्रतिम इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्रीवर्धन म्हसळा तालुक्याचे DYSP Savita Garje madam, Dighi Sagri police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत दादा शिंदे, मोहम्मदभाई मेमन, नागाव मुस्लिम समाज अध्यक्ष रफिक मुर्तुजा, शंकर गाणेकर, नंदूशेठ पाटील, बाबू रेळेकर, साजिद कर्जीकर, मेंदाडकर सर, मनसूर गिरे यांच्यासह गावातील मुस्लिम बांधव, विविध समाजाचे प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पदाधिकारी, पत्रकार बांधव तसंच सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. दिघी सागरी बोर्ली पंचतन पोलीस ठाणे अंतर्गत नेहमी शांतता आणि सामंजस्याचं वातावरण राहिलं आहे आणि यापुढे देखील सर्वांनी बंधुभाव जपण्याची आवश्यकता आहे. प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखून सामाजिक सलोखा हा कायम ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असं प्रतिपादन मोहम्मद भाई मेमन यांनी केलं. सोशल मीडियाचा वापर करताना जातीय तेढ निर्माण होणार नाही याची काळजी प्रत्येकानंच घेतली पाहिजे. तसंच सामाजिक सलोखा बिघडू नये यासाठी प्रत्येकानं सहकार्य करण्याचं आवाहन DYSP Savita Garje madam यांनी केलं. सर्व आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे साहेब यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
शिंदे साहेबांनी खूप चांगलं नियोजन केलेलं आहे इफ्तार पार्टीचं. इफ्तार पार्टी हे फक्त एक साधन असतं की ज्या थ्रू आपण सगळे एकत्र येतो, एकत्र बसतो, आपल्या एकमेकांचे विचारांचं आदानप्रदान होतं. रमजान महिन्यामध्ये पूर्ण एक महिना तुम्ही उपवास करता, त्याच्यानंतर येणाऱ्या ईदच्या दिवशी तुम्ही उपवास सोडता आणि त्यानिमित्ताने समाजात एकोपा वाढवावा याच्यासाठी हे आमच्यातर्फे केलेली छोटीशी सुरुवात आहे की ज्याने समाजात एकोपा राहील, तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहाल. तर सर्वांना येणाऱ्या रमजान ईदच्या खूप शुभेच्छा आणि आपण असेच कार्यक्रमाच्या मार्फतीने भेटत राहूया. सर्वांना शुभेच्छा.
नमस्कार. मी प्रथमतः मॅडम आपलं शिंदे साहेबांचं, दिघी सागरी पोलीस ठाण्याचा आभार मानतो की आपण या ठिकाणी मुस्लिम बांधवांना इफ्तारीचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल. आमचं लोकांचं असं एक मॅडम हे आहे की इफ्तारी करणारा आणि इफ्तारी करण्यासाठी नियोजन करणारा हा जो माणूस म्हणजे उपवास ठेवतो, तेवढी पुण्याई जी त्याला मिळते तेवढीच पुण्याई इफ्तारी मॅनेज करणाऱ्यांसाठी सुद्धा मिळते. तर मी
साहेबांच्या चुकली गेली.
तर तुमचं पण मी आभार मानतो आणि परमेश्वराजवळ नेहमी आम्ही प्रार्थना करतो की आमच्या भारत देशाला बलाढ्य देश बनाव जगामध्ये आणि जे काही या ठिकाणी आपसामध्ये काही जे काही भांडणं लावण्याचा, जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचा काही प्रयत्न करतात, त्यांना सुद्धा परमेश्वरातून नेक बुद्धी दे, त्यांना नेक हिदायत दे, हीच करतो आणि परत तुमचा सर्वांचं मॅडम आभार मानतो आणि असाच एकोप्याने आपण कायम राहूया हीच परमेश्वराची प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाकरता हजर असलेले आमचे सर्व मुस्लिम बांधव आणि इथं हजर असलेले सर्व मान्यवर, मी आज एवढंच म्हणेल, रमजान महिना हा उपवासाचा नसून तो एक भक्ती, सेवा आणि समाजामध्ये मनोमिलन वाढवणारा सण आहे आणि अशा सणानिमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
NTV news Marathi, Raigad.